नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 23, 24 आणि 25 मे 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात अवकाळी वादळी पावसाचा अंदाज काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह असून तुरळक ठिकाणी गारपीटचा अंदाज राहील. तर मान्सून संबंधी अपडेट देखील सविस्तरपणे ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. मान्सून संबंधी ताजी अपडेट. सध्या अनुकूल स्थितीमुळे मान्सूनची आगेकूच वेगाने सुरू आहे. तर मान्सून पुढील 48 तासात अरबी समुद्राच्या आग्नेय भागामध्ये दाखल होईल आणि याच दरम्यान महाराष्ट्र राज्यामध्ये 23, 24 आणि 25 मेपर्यंत अवकाळी वादळी पाऊस आणि काही भागात तीव्र उष्णतेची लाट, तर कोकण विभागामध्ये उष्ण आणि दमट वातावरण राहील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला. तर मंगळवारी राजधानी दिल्लीत हंगामातील सर्वोच्च उच्च तापमान 47.6 अंश सेल्सिअस, तर महाराष्ट्र राज्यामध्ये जळगाव येथे 43.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर मान्सूनचा वेग ताशी 30 ते 40 वरून आता 40 ते 50 किलोमीटर इतका झाला आहे. तर मान्सून सोमवारीच अरबी समुद्राच्या दिशेने निघाला आहे. तर मान्सूनने बराचसा भाग व्यापला असून पुढील 48 तासात अरबी समुद्राच्या आग्नेय भागामध्ये दाखल होईल आणि त्यामुळे मान्सून केरळमध्ये लवकर येण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहे. आणि याचबरोबर मान्सूनने मंगळवारी मालदीव, कोमरी, बंगालच्या उपसागरातील दक्षिण भाग आणि अंदमान निकोबार बेटापर्यंत मान्सूनने प्रगती केली आहे. तर हरियाणा ते मराठवाडा भागावर वाऱ्याची चक्राकार स्थिती असून ती मध्य प्रदेश पार पुढे गेली आहे आणि त्यामुळे राज्यात उष्णतेच्या लाटेसह पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपात तर काही भागामध्ये जोरदार देखील बघायला मिळत आहे आणि पुढील 3 दिवसातही अवकाळी वादळी पाऊस महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. वातावरणामध्ये बदल झाला असून सध्या बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले आहे आणि 23 आणि 24 मे 2024 या तारखेला कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर तीव्र वादळामध्ये होऊन 25 आणि 26 मे 2024 या तारखेला तीव्र चक्रीवादळामध्ये या कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर होणार आहे. तर हे वादळ प्रोसेसमध्ये असताना या वादळाचा परिणाम दक्षिण भारत, पूर्व भारतासह महाराष्ट्राच्याही काही जिल्ह्यामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हरियाणा ते मराठवाडा या भागामध्ये सध्या वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय आहे. तर ही चक्राकार स्थिती मध्य प्रदेशापर्यंत सक्रिय असल्यामुळे महाराष्ट्रातही ठिकठिकाणी अवकाळी वादळी पाऊस, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह सध्या बघायला मिळत आहे. तर 23, 24 आणि 25 मे या सर्व स्थितीच्या आढाव्यानुसार महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया 23, 24 आणि 25 मे 2024 या तारखेची. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये किनारपट्टीच्या भागात बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्व भागाकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज हा रामगुंडम, जगदलपूर, विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद आसपासचा परिसर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायपूर, कोरबा इकडे हलका पाऊस राहील. भुवनेश्वर, राऊरकेला, कोलकाता इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. तर महाराष्ट्राकडे दक्षिण कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण विभाग आणि मराठवाडा, विदर्भचा काही परिसर या भागामध्ये पुढील 3 दिवसामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम राहील. काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, अरस, वेंगुर्ला, महापण, कुडल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंबोली, चांदगड, रामगड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पारसे, मोपासा, बिचोलिम, अंजुनियम, वलपई, तिक्सा, कानाकोंबी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बाजी, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. पणजी, वास्को the Gama, Madgaon, Kuchkode, Rivona, Jagvi या भागातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. आणि उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. कणकवली, वायगणी, पोईपकासल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोकाक, अलकांगीलाही हलका पाऊस राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मालदाटी, चिकोडी, रायबाग, हिडकल, देवणकाठी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, कागल, इस्पुर्ली जोरदार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपटणलाही जोरदार स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे.
लांजालाही मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, कोकरूड, बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्यात सांगली, मालगाव, मंगसुळी, शिरळ, शिरगोपी, कुडाची मध्यम हलका पाऊस या भागात राहील. रायबाग, हिडकल, देवणकाठी आसपासचा परिसर इकडे हलका मध्यम राहील. आणि सांगली जिल्ह्याच्या दक्षिण पूर्व भागाकडे जोर कमी असून जळकाठी, किरंगी, कानामडी लगतचा परिसर, देसिंग, कोची, नागज या भागामध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम हलका पाऊस तर तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, उमराज, औंध तसेच मायणी, विटा, वडूज, रहिमतपूर या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच मलकापूर, कोकरूड, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण, वसोटपोट जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, पाचपाणी, कलसीत, मंदनगर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घोगरे, महाबळेश्वर, महाड, वर्धन, गोरेगावलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाई, खंडाळा, बोरशिरवळ मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लोणात, अद्राकी, लाटे, फलटण, बराड, बारामती या भागात गारपीटचा अंदाज बघायला मिळू शकतो. निंदाल, दहिवाडीलाही मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. सोलापूर जिल्ह्याकडे म्हसवड, पिलवी, मौद बुद्रुक, भालवाणी, पंढरपूर, बेलापूर, अकलूज, माळशिरस, सेतपल, अंगार हलक्या पावसाचा अंदाज राहील. कुरुळ, बेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही हलक्या पावसाचा अंदाज हा वादळी वाऱ्यासह असणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याकडे राशीन, कर्जत, कुलधरण आणि दौंड, पडेगावला हलका राहील. तसेच पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव ते हलक्या सरींचा अंदाज आहे. अहमदनगर तसेच शिरळ, मागाव, घोडेगाव हलक्या सरींचा अंदाज आहे. पारनेर, सुपे, अळकुटी, आले तसेच घारगाव, मांडवे, अश्वी, लोणी, संगमनेर, कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याकडे राहील. पुणे जिल्ह्याकडे पुणे, वाघोली, चाकण, खेडपाबल, मलठण, कवठे, शिरूर हलक्या सरींचा अंदाज राहील. कडेगाव, मारगाव, जेजुरीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. भोर, शिरवळ, लोणाद, अद्राकी, नांदल, फलटण मध्यम हलका पाऊस राहील. महाबळेश्वर, महाडवर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. व्याहाले, सोनापूर, लवासा, जिटे, आंबे, कळवण, नागोठाणा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच शिवाले, वै, शाकरे, मध, जुन्नर, ओतूर, इगतपुरी आणि खोडाला, परळी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. सपाले, गोडमाल, मान्नोर, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाकरोड हलक्या सरांचा अंदाज राहील.
जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, निफाड, लासलगाव, पाटोदा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात अंशतः ढगाळ स्थिती राहून उष्णतेची लाट बघायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर या जिल्ह्यातील ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. तसे लातूर आणि धाराशिवमध्ये धाराशिवचा परिसर, धाराशिव, कामेगाव, बेंबली लगतचा परिसर, वरबंग, पाणेगाव, बार्शी, कळंब, मासा या भागात हलक्या सरींचा अंदाज राहील. लातूर, श्रवंतपाल, उदगीर, मोरकी आणि अहमदपूर, बर्दापूर या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, बीड जिल्ह्याचा परिसर हलक्या सरींचा अंदाज राहील. औरत शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, नारायणखेड मध्यम हलका पाऊस या भागात राहील. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे खोंडलवाडी, धर्माबाद, बैसना, शिवानी, जेवली, हिमायतनगर आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज राहील. हिंगोली, वाशिमला जोर कमी राहील आणि बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. तर यवतमाळ जिल्ह्याकडे तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज. पुसद, खंडाळा, देहाणी, साक्री, चोंडी या भागात हलका मध्यम पाऊस राहील. तसे आसपासच्या भागामध्ये वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. आणि चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यातही पावसाचा जोर फारसा नाही. दक्षिणेकडे तुरळक ठिकाणी भामरागड, पासेवाडा, सुंदरा, अहेरी या भागात हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा उमरेड, पावनी आणि वर्धा जिल्ह्याचा काही परिसर, वाडकी, पुणे, हिंगणघाट, चिमूर, चारगोबिके, चंद्रपूर जिल्ह्याचा उत्तर परिसर मध्यम हलका पाऊस या भागात राहील. तसे नागपूर, गोंदिया, वर्धा या भागातही अंशतः ढगाळ स्थिती राहील. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्याचा बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.